नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
आजचा धाराशिव येथील गुणवंत विद्यार्थी गुणगौरव कौतुक सोहळा अत्यंत सुंदर पार पाडला. सर्व प्रत्यक्ष उपस्थित तसेच सगळ्या कार्यक्रमासाठी हातभार लावलेले सर्व समाजबांधव भगिनी यांचे विशेष आभार. सर्वात महत्त्वाचे म्हणजे महिला भगिनी यांची उपस्थिती अत्यंत जास्त प्रमाणात होती, त्यामुळे महिला भगिनींचे विशेष आभार. सर्वांनीच कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी खूप कष्ट घेतले, परिश्रम घेतले, त्या सर्वांचे व सर्वजण वेळात वेळ काढून आले त्या सर्वांचे खूप आभार. सर्वांच्या सहकार्याने हा कार्यक्रम यशस्वी झाला. यापुढे देखील आपण धाराशिवकर एकजुटीने अजूनही मोठ्या स्वरूपात नक्कीच कार्यक्रम आयोजित करू आणि तो यशस्वी करू. सांगली जिल्हा संवाददाता सदाशिव गणपती पोतदारची रिपोर्ट.